मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली पाहणी. कोलाड नाक्यावरील नागरिकांच्या समस्यांचे केले निवारण. गुरुवारी वीस फेब्रुवारी रोजी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजेसिंह भोसले यांनी रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या कामाबाबत पाहणी केली. तर आयोजित पाहणी दौऱ्यात शिवेंद्रराजेसिंह भोसले यांनी कोलाड आंबेवाडी नाक्यावरील उड्डाणपूल येथील मार्गाची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील होते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची पाहणी करण्यासाठी आलेले सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मार्गावरील कोलाड आंबेवाडी नाका येथे दुपारी तीन वीसच्या सुमारास भेट देत आंबेवाडी नाका येथील उड्डाणपुलाचे काम चालू आहे, या कामाची पाहणी करत खर्च वाढला तरी काम करण्यात येईल असे यावेळी त्यांनी सांगितले. जनतेच्या सुविधानुसार काम करण्यात येईल. प्रसंगी यावेळी त्यांनी स्थानिक रहिवाशांचे म्हणणे ऐकून घेतले. यावेळी माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी काम करत असताना उद्भवणाऱ्या समस्या सांगितल्या, चांगले काम व्हावे अशीही मागणी केली. दरम्यान उड्डाण पूल, सर्व्हिस रोड, गटारे, पावसाळ्यात तुंबणारे पाणी या विषयात चर्चा करण्यात आली. यावेळी आंबेवाडी सरपंच सुरेश महाबळे, श्रीकांत चव्हाण, कुमार लोखंडे, भावेश शेठ जैन, महेश स्वामी जंगम आदी रहिवासी तसेच नागरिक कार्यकर्ते उपस्थित व ग्रामस्थ उपस्थित होते.
Just because of it is flood affected village, उसके कारण ही
फ्लड से इतने स्पैन में पानी इधर उधर जाने में कोई
नहीं, ये तो रिवर है ना सर, तो अगर दोनों तरफ से
कि अभी सर ने गडकरी साहब ने ये सत्रह जनवरी में निकाला था, अब इसमें ऑलरेडी जो है वो हमने दे रखा है, ये पूरे इंडिया के लिए पॉलिसी निकली है। तो अब ये है कि
स्पेशल केस करायला
एक बार और हम लोग देख सकते हैं कि एक आध स्पैन देने से कुछ हो रहा हो तो कर लेते हैं, मगर बहुत लंबा करना तो सर पॉसिबल नहीं हो पाएगा। फिर उसका फायदा भी कुछ नहीं होगा। अगर कर भी देंगे तो पानी तो सर यहाँ से यहाँ बैलेंसिंग हो ही जाएगी इतना।
सर, आप जो बोल रहे हैं ना, वो एटी नाइन में जब बाढ़ आई थी ना, तो यहाँ चार फुट पानी था रोड पे और हमारे घर में कम से कम नौ फुट पानी था। तो सोच लो अभी आप पांच पैन आप
नहीं अभी तो हमारा नहीं नहीं हमारी तो मेन खरीद ऊपर से चलेगी ना सर। अभी कोल्हापुर में सर हमने इसे ऊपर
अरे गाड़ी ऊपर से
नहीं नहीं गाड़ी
उठा के बनाया
चलेगी वो बात अलग है, मगर इधर इधर के आदमियों को क्या होगा?
ऊपर से चलेगी पर नीचे लोग तो नीचे ही है ना.
नीचे के लिए तो सर देखिए चाहे यहाँ कुछ नहीं नहीं, जो आपका डर है कि आरी वाल बनाने से यहाँ पानी ज़्यादा इकट्ठा होगा, ऐसा नहीं होगा, बस ये मैं कह रहा हूँ।
हम जो रहने वाले यहाँ के प्रॉपर है उनका क्या होगा हाल?
आणि राजे दुसरं एक विनंती होती, आता हे जे आपले आहेत, तर आता मला वाटतं आपल्याकडे
अरे पानी।
सर्व काय घेतो
गडपचे वगैरे सगळे कॉन्क्रिटीकरण झाले, इथलं जे आहे नारळ पाणी घ्या,
कॉन्क्रीट कॉन्क्रीट घेतो आपलं उद्या
यहाँ यहाँ के
आणलं आणले घ्या ना आपल्या
आहे, उद्या की आप- आपलं उद्या घेतो,
यहाँ के केस में ओरिजिनल कॉन्ट्रैक्ट में बिटुमिन की रोड है, उसको बनने के बाद कंक्रीट में बदल देंगे जैसे पीछे किया व्हाइट टॉपिंग, ये अप्रूव्ड है।
उद्या येतं.
मगर अभी अभी अगर कंक्रीट करने लगे तो इसी पे ट्रैफिक चल रहा है, वो रुक नहीं पाएगा।
नहीं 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 ये होने के बाद पक्का करेंगे ना, उतना सिर्फ दिलासा दो, बाकी कुछ
हाँ हाँ वो लिख के दे सकते, वो लिख के दे सकते। तो आप अभी तो गणपति के पहले हमें ये कर देने दीजिए, नहीं तो यहाँ दिक्कत आएगी।
अरे वा वाहतूक तरी नीट राहील.
नाही, हे करायला काहीच हरकत नाही राजे, फक्त हा हा विषय त्याच्यामुळेच आहे.
नहीं नहीं यहाँ काम रुक गया है ना सर।
फक्त का खासदार साहेब आज नेमके आज याच्या सीएम दिल्लीचं शपथविधी होईल तिकडे.
नहीं, मैं तो कह रहा हूँ सर, एक बार जाके दिल्ली में बात कर सकते हैं, जो डिसीजन होगा। हमें हमें तो इंजीनियर है, हम तो खुद भी कर सकते हैं, फंड आना चाहिए।
एवढं फक्त एक महत्वाचं होतं. आणि हे
नीचे की रोड सर बनाने दीजिए, नहीं तो बारिश में गणपति में लोगों को दिक्कत आएगी।
नाही, हे करून
नीचे की बन जाने देते हैं, ऊपर वाला काम जो है जब तक डिसीजन का
नहीं नहीं पर अभी वो जहाँ पे लैंडिंग हो रहा है उधर का भी एक्विजिशन का इशू है. संदीप जाधवचा तो आहेच ना?
हा, संजय जाधव.
आहेच ना तो?
वो तो काला साहब साथ में हैं, लैंड एक्विजिशन का इशू
जी.
तो उसका पेमेंट नहीं तो वो कमी करता
तो रिजॉल्व हो रहा है।
रामसाहेब, तिकडचा तो एक ह्याचा विषय आहे अजून जागेचा ॲक्विजिशनचा, तो हायकोर्टातच पेंडिंग आहे.
है.
शिंदे नाही, जाधवांचा.
रामचंद्र सटू जाधव. हा, रामचंद्र सटू जाधव.
हाँ, तो देखिए, नियम यह है कि अगर हाई कोर्ट में केस है, कोर्ट कहता है तो हम कोर्ट में पैसा जमा करा सकते हैं, हमें काम करने दीजिए।
तर ते आता तसं आपल्याला त्याच्याशी बोलायला, मगाशी पण मी तुम्हाला तेच सांगितलं.
त्यांचं घरातला वाद आहे.
न न दिल्यामुळे तो वाद आहे.
तो घेतलेला नाही, त्यांना असं वाटतं ते कमी आहे, असा तो विषय झाला.
कमी आहे.
सर, अभी का तो
त्यांचं म्हणणं आहे कोर्टात आम्ही भरून ठेवू शकतो, पण पण ती मग कोर्टानं आदेश दिल त्याला मिळून जाईल.
सर एक्चुअली जिनको पेमेंट है सर, जो आर्बिट्रेटर है उनके पास, सारे लोगों के पास केस यही है कि उनका पैसा कम मिला है, तो वो जब देते हैं तो हम इंटरेस्ट के साथ देते हैं, तो वो तब तक काम करने देना होता है। अगर वो काम नहीं करने देंगे तो फिर उनको इंटरेस्ट भी नहीं मिलेगा, फिर वो बाद में दिक्कत होती है उनको, इंटरेस्ट कम हो जाता है।
हम्म. तर आपण त्याला तर संदीपला एकदा बोलून घेऊन त्यांना
हा, एकदा
और फिर
बोलून बघू ते.
बोलून घेऊन जर
ये सर एक्चुअली गणपति में काम हो जाएगा, अभी एक दो तीन महीने ही है हमारे पास, तो पेमेंट में तो एन एच ए आई में
हे ये तो गर्डर तो करी डाले, कल या परसों ही डाले.
जितना तो डिस्प्यूटेड नहीं उतना तो हम करे दे रहे हैं ना सर।
सर्व्हिस रोडचं करणार ते, ते कॉन्क्रिटीकरणार,
नाही, त्यांचं म्हणणं आहे सर्व्हिस रोड करू द्या आम्हाला, कॉन्क्रीट आधी डा- डांबर करून त्याला
कॉन्क्रिटीकरण कर दो.
नहीं, अभी अभी डांबर होगा और जून के बाद फिर कंक्रीट कर देंगे, वो
व्हाईट टॉपिंग करून देतो, मग त्याच्यावर व्हाईट टॉपिंग म्हणजे कॉन्क्रीट.
तो देखो, सबके सामने बोल रहे थे तो अभी
पॉलिसी बन के आ गई। अरे मैंने पहले ही अप्रूवल दिया हुआ है सर।
नाही तर हे सगळं चिखल आणि पाणी सगळं नाही,
हाँ, चिकन
नहीं नहीं
अब इसलिए थोड़ा लोगों को भी इसको साफ रखना पड़ेगा, रोज इसमें प्लास्टिक डाल के ना
ग्रामपंचायत आहे.
नहीं नहीं प्लास्टिक नहीं, मिट्टी जा रही है आपकी आगे.
कैसे साफ। पहली बार साफ करेंगे सर।
आप पहले तो गटर ही आपका ढक्कन
उसका ढक्कन जो डाला ढक्कन, वो दस आदमी भी उठा नहीं सकता है. तुमको ये लाना पड़ेगा, हाइड्रो लाना पड़ेगा.
मशीन
वो कहाँ से लाएगा ग्राम पंचायत हाइड्रो? वो हैंडओवर करेगा तो ग्राम पंचायत कहाँ से लाएगा?
वो नहीं नहीं पांच पांच ढक्कन छोड़ के एक ओपनिंग देते हैं सर, नहीं तो लोग गिर जाएंगे
साहेब, जर ते हँडो एवढं मोठं गेट, एवढं झाडं टाकले, ते उचललं, हँडो कुठलं काम?
सर। ये सर ये इसलिए की जाती है कि अगर कोई ट्रक उसके ऊपर चढ़ जाए तो ढक्कन स्टैंड कर पाए ना।
अरे हो, पण इथलं एवढी झाडे नाही चालत ना बाबा. असं चालतं की कुठे एवढं झाडं? माणसं मरून जातील. दहा माणसं जे आली तरी उचलणार ना त्यांना. आणि तुम्ही सांगता हँडओव्हर.
मशिनरीज करायला लागेल ते
एन एच सर ये
हा,
तो आता समजा
एन एच ए आई का स्टैंडर्ड है I R C.
ते करा बाबा, तुम्ही नका करा, आमचं वाटर होईल देशाचा.
सर ये हमें करने दीजिए, हम कर देंगे।
शेवटी
ट्रेन वगैरह तीन साल कॉन्ट्रैक्टर के पास रहेगी, उतनी सफाई होती रहेगी। उसके बाद एक लॉन्ग टर्म विजन देखना पड़ता है कि किसके पास हैंडओवर करें। अभी अहमदनगर में फ्लाईओवर बनाने के बाद म्यूनिसिपल कॉर्पोरेशन ने ले लिया है, अब वो आगे
एकदा ते साफ करून द्या, बाकी काय.
हा, बाकी लोक हा
बाकी है ना, एक बार तो हो जाएगा.
सारखं आपल्याला साफ नाही करायला लावणार.
हा, तुटते फुटते ते करून दे व्यवस्थित.
नाही दादा, काय आलंय ते गटारं शेवटपर्यंत गेलेलीच नाही, नदीपर्यंत गेलेलीच नाहीत गटारं.
गेले नाही नाही
त्यामुळे ती मध्येच तुंबत असत,
आणि ती मग परत मागे, आणि ते पलटी झालं की इथं दोन फूट पाणी होतं पावसाळ्यात या.
तू बरं आणि पाणी इतकं चौक होतं, असं डबर पाणी होतं इथं. इथं आता गेल्या वर्षी एवढं एवढं पाणी होतं, गाड्याचं चौक जात नाही पुढे.
दादांची तुम्ही ओळख करून दिलेली नाही अजून.
नाही सांगितले सरपंच म्हणून, हा शाल घालून दिले, राजेंद्र घालून
नाही, त्याला शाल घातली साहेबांनी, राजाने शाल घातली, आता आमदारांनी सांगितलं.
ठीक आहे, म्हणजे आपली तुमची मूळ जी मागणी आहे कॉन्क्रिटीकरणाची ती
हा,
ती. आणि दादा थोडस
नाही, पिलर वाढले पाहिजे,
लांब लांबवायचा,
थोडस त्याचा पाठवा.
कारण पलीकडे रेल्वेचा वारा आहे पलीकडे, आणि त्यामुळे नदीला पाणी एवढं येतं. एकोणनव्वदला पूर आला, दोन हजार पाचला पूर आला,
इकडनं ही रेल्वे
हो हो नाही
आणि पाणी पसरायला इथं मुबलक लागली तरी सुद्धा एवढी परिस्थिती होती.
राजीव, ह्या आंब्याच्या पलीकडे रेल्वेची लाईन आहे आणि इकडे तेव्हा पाणी
पाणी पास होत
पास
पास व्हायला
असं होत नाही,
होत नाही.
हे नाही.
पाच होत असं
आणि हे झाल्यावर बरोबर इथली सगळी घरं अफेक्ट होती. आता काय आलंय, आधी रस्ता तरी खाली होता, आता ही घरं खाली झाली आहेत आणि ह्या पण रस्ता वर झालाय.
नाही. थोडं थोडं त्यांचं म्हणणं आहे, जसं खासदार साहेबांना सांगून जरा
एक बार और मीटिंग सर की वहाँ होने वाली है, जो डिसीजन होगा हम
रस्त्यावर
साहेबांकडं हे करू, आम्ही पण
करेंगे।
थांबा तुम्ही,
कळवतो किंवा याला हे
जब तक नीचे की रोड बन जाने दें।
रस्त्यावर थांबा येऊन रस्त्यावर.
गडकरी साहेबांना जरा हे केलं पाहिजे, स्पेशल केस वगैरे करा म्हणून.
आणि दुसरं एक पुढच्या दिवशी खासदार साहेबांनी सांगितलं भिरा फाट्याच्या इथला तो आता राजे दाखवतो तुम्हाला, जवळपास म्हणजे पॉस्कोचे दररोज दोन अडीचशे ट्रक जातात तिकडनं जातात, आणि तिथे यांनी क्रॉसिंगला तर अपघात इतके होणार आहेत की विचारूच होईना, तिथे फ्लायओव्हरच नाही दिला.
हो ते तो आता ह्याच्यात घ्या ना करून, जसं आपण वाशीचं करतोय ना.
नहीं, वो नए वो अलग से भेज रहे हैं, कॉन्ट्रैक्ट का पार्ट।
आता त्यांचं काय म्हणणं आहे, जी पूर्वीच्या ह्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी राहिल्या, काही ठिकाणी ब्रिज राहिले, काही ठिकाणी अंडरपास राहिले, सेफ्टी जर राहिलं तर ते म्हणतात की आम्ही शंभर सव्वाशे कोटीचं नवीन हे करणार आहे, तर ते शंभर वाढलं तरी वाढू दे.
जी जी जी
त्यात आपण जसं म्हणतोय किंवा नवीन ज्या काही मागण्या आहेत किंवा ज्या त्यावेळेला धरल्या नव्हत्या, त्यांचं म्हणणं आम्ही त्यात धरतो आणि ती मंजुरी देऊन ती नवीन
जी पण तो तर जर कारण एम I D सीला जाणारा रस्ता आहे तो सगळा फ्लायओव्हर तिथं घेणं गरजेचंच आहे.
धरतात. त्यामुळे ते म्हणतात आम्ही त्यात घालून ती घेतो.
अभी एक हम लोग प्रपोजल बना रहे हैं, आप भी उसको देख लीजिए, कुछ उसमें कम ज्यादा होगा तो ऐड कर लेंगे।
मी काय करतो, यांनी प्रपोजल एकदा बनवू दे, मग आपण
सर के साथ एक मीटिंग रहेगी।
जी
खासदार साहेब यांना आपल्या ताईंना सगळ्यांना आपण मुंबईत मीटिंग घेऊ, तुम्हाला पण बघता येईल काय धरलंय काय नाही धरलं, ते पण फॉलोअपमध्ये राहतील तुमच्या बरोबर किंवा काय धरतात.
हो चालेल. जी
आणि मग ते आपण एकदा फायनल झालं की आता रवी पाटील साहेबांचे पण दोन तीन विषय होते आणि खासदार साहेब वगैरे त्यांचं ते गावांना क्रॉस करायला रोडच नाही राहिला असे, ते पण म्हणले की बाबा एकदा तयार करा, आम्हाला दाखवा आणि मग पाठवा. शंभर कोटीचं सव्वाशे कोटी होऊ दे, नाही तर दीडशे कोटी होऊ दे, आपल्याला आपली जी आहे ती एका ह्याच्यामध्ये कामं आल्याशी मत म्हणजे आली पाहिजे. ते परत परत चार पूल झाले आणि एक पूल राहिला म्हणजे परत काय होतं, ती चार पुलाचं काम झालेलं समाधान मिळत नाही, ती एक पुलाच्या शिव्या खायला लागतात, एक पूल राहिला असं आहे.
असं नको, एक राहिलं म्हणून बॉम्ब आहे,
त्यामुळे एका ह्याच्यात आपण एक ती मी मुंबईत एक लावतो आणि मग पाहिजे तर गडकरी साहेबांना आपण पाहिजे भेटू, साहेबांना सांगू, तटकरे साहेबांना तुम्ही पण दिलं.
आपण दिले पाहिजे. पण ते लवकर जर झालं ना तर म्हणजे कसं आता तुम्हाला बजेटच्या याच्यात आपल्याला हे करता येईल.
दोबारा नहीं नहीं अभी अप्रैल वाले अप्रैल में सैंक्शन हो जाएगा ना, बस भेज रहे हैं आप।
आता हां हां
हमारी तरफ से बन गया था एक बार और
हो जाऊ तिथे जाऊ तडवली.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.